किंवा निघा किंवा लवकर चलणार रे ऋतू, तुला यायचं नाही का?
चला चला.
हाव, या आत्या बघा, आमच्या आत्या का शेंगा देऊ राहिले. आत्या कशा शेंगा देतो आत्या तुम्ही?
हं?
कशा शेंगा देऊ राहिले हो आत्या?
त्या
नाही तिचे पण खूप नखरे आहेत, काय सांगा तुम्हाला.
हा नखरे लगे मग बापाला.
मग ते तिकडे भाऊजी बसलेले आणि भाऊजीचं हे बघा, हे आमच्या आत्या.
चांगला बोल ना बापा. हा.
काय झालं तुम्हाला आत्या?
आते बी यायला सोबत.
हम्म. हा?
तुम्ही कधी येताय माझ्या घरी सांगा.
आम्ही येऊ आता दोन तीन.
ही सख्खी आत्या आहे आणि सख्खी आत्याने एवढं उशीर यावं का लागणार तुम्ही सांगा. आणि तुम्ही मला सांगितलं तू बोलवलं नाही तर हे चुकीचं आहे. मी त्यांना म्हटलं आले आले म्हटलं, तुम्हाला काय म्हटलं मी कधी येता, ते म्हणाले येऊ मग आम्ही. हे असं बोलणं असतं का म्हणजे? तर चला, तुम्ही विचारत असाल की तू कुठे जातोय, तर मागं कोमल पण दिसत असेल तुम्हाला येईल. तर आम्ही जातोय ताईकडे. ताईला खूप राग आलाय आमचा, खूप म्हणजे खूप राग आलेला आहे. ते कशामुळे आलं ना, समोर व्हिडिओ सांगतो मी तुम्हाला.
माझी साडी, माझी साडी
हां, तुझी काय साडी उड्या मारती का वेडा बाई.
गली गली.
मम्मीला चल म्हण. सकाळचे अकरा वाजलेले, आम्ही निघतो आता ताईकडं. तर राग कशाचा आला ते पण शेअर करतो मी सोबत.
बाबा
कुठं चालली बरी तू?
मामा
मामाकडे. म्हणजे मामाने गाडी आणलेली आहे, मामाच्या गाडीत बसून आत्तूकडे जायचं, बरोबर? चल की ग, पटा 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 चालायचं आपलं, नाही का बरोबर? हो की नाही? चला, आपण इथं आलेलो आहे. गाडी आहे समोर आपली. हां, कोणाची गाडी? मामाची का? मामाची गाडी. चला, दोन मिनिटात जाऊया, मग तुम्हाला भेटतो. तर फायनली आपण आलेलो आहे आपल्या ताईच्या इथे. माझ्यासोबत आहे कोमल. कोमल इकडे बघ, इकडे आहे कोमल. कोमल तुम्हाला खूप गोरी दिसत असेल, कारण की कोमलनं आता मेकअप केलेला आहे छान.
नाही, मी काहीच नाही केलं.
मग गोरी कोण दिसेल ती?
<laughs> मला काय माहिती.
आणि पिना कोणाच्या इथे? हे बघा,
ते ताईंचं आहे, ताईंनी काढून आलं.
इकडे सोनल आहे. सोनल बघा किती मोठी झाली आता, उभी राहिला. हे बघा किती मोठी झाली सोनल आता. हाय कर ग.
हाय.
तू शाळेत जातेस?
हो.
मग तू माझ्या घरी का बरं येत नाही? का येत नाहीस? काहीच उत्तर नाही तिच्याकडे. आणि आमची ताई, तुम्हाला जसं सांगितलं होतं की मी काय कारण आहे, ताईला राग आला होता. ताईला आमच्या इथं यायचं नव्हतं. कारण तुम्हाला सांगतो की काल होतं मतदान आमच्या इकडे, म्हणजे तेरा मे रोजी. तर तिचं असं म्हणणं होतं की मतदान करून ते इकडे येणार होते आमच्या इथे. तर मतदान त्यांच्या इकडं पण होतं, म्हणजे जळगाव साईडला, आणि आमच्या इकडे पण होतं. तर मतदान केलं तर प्रॉब्लेम असा झाला की इकडे गडहिंग्लजसाठी यायचं होतं माझ्या भावाला. तुम्हाला माहिती आहे तो कसा आहे आणि तो त्याचा स्वभाव कसा आहे, तो थोडा लाजतो असं पाहुण्याची इथं जेवायला वगैरे जाणं, असं येईन तो फिरत फिरत. पण आई आणि दादासोबत म्हणजे पप्पा आणि मम्मीसोबत यायचं त्यांना थोडा कंटाळा आला, म्हणून तो त्यांच्यासोबत यायचं नको म्हणत होता.
तर त्यामध्ये ताईची काही चुकी नव्हती. ताईचं म्हणणं होतं की बाबा चला मला पण यायचं आहे, तर तुम्ही या, मी तुम्हाला जेवण ग- देते, म्हणजे केळवण वगैरे जे आहे ते सगळं काही देते आणि त्या हिशोबाने जाते. तर सकाळी काल सकाळी काय झालं यांचं, तू जाय मी जाय, तू जाय मी जाय, तू जाय मी जाय, ह्या नादामध्ये कॅन्सल झालं. यांच्याकडचं मतदान झालं, माझ्या इकडे सुद्धा मतदान झालं. आलं आजचं, तर आज सकाळी जायचं होतं दहा म्हणे मी जातो म्हणे बसनं. तर बसनं जायचं म्हटलं तर हिचे तीन लेकरं, तीन चार लेकरं, आणि ते परत प्रॉब्लेम होईल की बसने येणं जाणं आणि बसमध्ये किती गर्दी असते तुम्हाला पण माहिती आहे. तर त्या हिशोबाने म्हटलं मीच जातो आणि मी सुदर्शनसोबत कोमलला घेऊन गाडी घेऊन आलो, कारण की गाडीमध्ये त्यांना मळमळ होते, म्हणजे त्यांना जमत नाही गाडीमध्ये, त्या हिशोबाने आलो. आणि आता नेमकेच तिचा जो आहे राग कमी झालेला आहे, म्हणजे मला येऊन जवळपास दीड घंटा झाला आहे आणि मी आत्ता कॅमेरा हातात घेतला आहे. तर आता ती कुठं तयार झाली यायला, नाही तर तिचे पण खूप नखरे आहेत, काय सांगा तुम्हाला.
हं.
हा नखरे लगे मग बापाला
मग ते तिकडे भाऊजी बसलेले आणि भाऊजीचं हे बघा, हे आमच्या आत्या.
नोकरी बापा. चांगला बोल ना बापा. हा.
काय झालं तुम्हाला आत्या,
आते बी यायला सोबत.
हम्म. हा?
तुम्ही कधी येताय माझ्या घरी सांगा.
आम्ही येऊ आता दोन दिवस.
ही सख्खी आत्या आहे आणि सख्खी आत्याने एवढं उशीर यावं का लागणार तुम्ही सांगा. आणि तुम्ही मला सांगितलं तू बोलवलं नाही तर हे चुकीचं आहे. मी त्यांना म्हटलं आले आले म्हटलं तुम्हाला काय म्हटलं मी कधी येता, ते म्हणाले येऊ मग आम्ही.
हो हो मग नाही बापा, काम आहे हो.
हे असं बोलणं असतं का? म्हणजे आपला एकुलता एक भाऊ आणि त्याच्या पोराचं शेवटचं लग्न आणि तुम्ही यायला एवढ्या उशीर राहायला तुम्हाला जमतंय का?
हा. पण मग आता घरी काम आहे.
त्या हिशोबाने तुम्ही आत्ताच चालायला पाहिजे. चालता का माझ्यासोबत? लगेच चला आता.
नाही रे बाबा.
बघा नाही नाहीच करते बा, त्याला काय करावं मला समजत नाही. आणि ही इकडे बघा, हे golden play button, silver sorry silver, कदाचित
येऊ आम्ही आराम आरामाने येऊ.
गोल्डन बी इन रे भाऊ.
हा जर कदाचित ते जवळजवळ येत आहे आमचं गोल्डन, म्हणून माझ्या तोंडातून golden silver play button play button तेच निघत आहे. तुमचा सपोर्ट असला तर लवकर होईल, आपले सात लाख सबस्क्रायबर पूर्ण होत आहे. आणि राणीची खूप सारी तयारी चालू आहे. अरे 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 लपवलं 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 काय लपवलं, ही राणी आहे.
हं. पोरी हरिकल्या रे चांगल्या.
हा पाहू दे इकडे, हे मी घेऊन जाणार आहे. काय आहे कोणाचे, काय करायचं याला?
ते सोळा रुद्रचे कडे. काय बा घरी जाय.
आजची ड्रेसिंग बघा, नुसतं ड्रेसिंग बघा.
हो आपलं.
कुठं जायचं आपल्या घरी जायचं? घे घे भैयाच घे, हे भैयाच घ्यायचं सोबत, हे बघ घ्यायचे का? हा भैयाची. हा हा चालायचं मग आता. परीची ड्रेसिंग बघा, भैयाचे कपडे घातले आणि भैयानं परीचे घातले. हा तुझे नाही घालायला पाय पाय घालायली भैयाचे भैयाचे भैयाचे.
त्याला म्हणते ते तुझे आहे रे माझे भैयाचे पिल्ला ते.
हाय कर रुद्दू, तिकडे हाय कर कॅमेऱ्यात, हाय कर. हा एवढीच्या बाळाला सुद्धा कळतं की हाय करा. परी नमस्कार कर एकदा.
हो उधळून करायला उधळले हा.
हा म्हण रे तू नमस्कार म्हण. हा हा आयुष आहे, आयुष हाय कर,
चांगला बस ना.
याच्या काकाचा मुलगा आहे तो.
हा.
तर चला आता मला पटकन दिवशी आवरायचंय, निघायचंय. यांचं काही लवकर आवरते. आणि तिला बॅग बघा, बाप बाप बाप, एक दोन तीन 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 बॅग घेतलेल्या आहेत मागं आणि ते सगळ्या घेऊन जायचे आहे. तर चला आता आपण निघणार आहोत. हे ओरडू नकाच रे बाळांनो, ओरडू नका रे बाळांनो, ओरडू नका रे. हे बघा, हे आमचे भाऊजी दाजी काय करताय. आता आमच्या इकडे लसूणचं पण ओढ पडलेली आहे, तर लसूण पण देत आहे का हो?
टाका.
लसूण का बरं देताय तुम्ही?
इकडे बा सांगा, लसण का देत आहे?
लगेच भाजी करणं पडते ना.
काय आले कशाला?
लसण बी कमी आहे का आता?
हम्म.
काय राव, लसण बी द्यायला लागले, ज्वारी द्यायले, काय काय द्यायले त्यांना माहिती.
टाकायचे टाकून तरी.
मला वाटतं तुम्ही लग्नाचं पुरत देऊन टाका. पनीर बी द्या दोन तीन किलो. आहे का पनीर? आहे का? हा गाडी आहे ना आपली, ते काय ती रडते, ती रडते बा. ए बघ, गाडी दाखवू तुला. ते बघ, गाडी आहे का? आहे का? हा चला आता गाडी जायचं. ती रडायला लागली गाडी.
मामा, मी तुला म्हणलं गाडी आता तुला मी घरात सोडून देतो.
चला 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 गाडी चला.
गाडी.
जा मम्मीला बोलवा पटकन, जा चल म्हणा लवकर मम्मी. हां तर असं काही आहे इथे, त्या हिशोबाने चालू आहे. चला मी तुम्हाला दोन मिनटं बोलतो. माझ्या मागं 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 लेकरं येतातच. चलो चलो चलो, हो जाओ, निश्चय हो जाओ. तर असा काही विषय आहे. मी निघतोय आता घरी. आजचा व्हिडिओ खूप उशीर आला. माझ्या मागं आयुष बसलेला आहे बघा. हाय आयुष, कसा आहेस तू?
हाय.
चांगला आहे का? तू कोणत्या शाळेत जातोस? कुरामध्ये का? कितवीला आहेस तू? पहिलीलाच आहे का? ओके. तर चला मला जायचं आता घरी. आजचा व्हिडिओ खूप उशिरा आलेला आहे, त्यासाठी सॉरी. का रे रुद्दू, थांब एक मिनिट. हा, तू कोणत्या शाळेत जातो बा? कोणत्या? त्यानं काय खाल्लं बघ, आ करलं त्याला
नाना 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 कांता बाय.
काय डाळ खाल्ली का? बरं, तुझी केस अशी का झालेत? बुरकट बुरकट झाले का? हे दोघा बहीण भावाचे केस जे आहेत ना थोडे बुरकट आहेत. हां चला चलायचं बाळा. मम्मी आली का? ए फेकू नको, कोण फेकतोय? चला की रे, आवरा की म्हणा लवकर. हे इकडे तीळ ठेवलेली बघा, यांच्या घरची वाळासाठी ठेवलेली आहे, मस्त अशी तीळ. हे बघा, हे बघा, याच्यावर तीळ आहेत. ओके, संध्याकाळचे सहा वाजलेले आहेत आणि आपल्याला जायचं आहे खाली. चला तर आता आम्हाला जवळपास तीन ते चार घंटे लागणार आहे. माझ्या घरापासून हे ताईचं घर जे आहे ते एकशे ऐंशी किलोमीटरच्या जवळपास आहे आणि एकशे ऐंशी किलोमीटरला जवळपास चार घंटे लागतात आणि गाडी असल्या साडेतीन घंट्यातच पोहोचतो तसं आम्ही. त्या हिशोबाने आता मी निघणार आहे आणि घरी गेलो की मग तुम्हाला मी नवीन व्हिडिओ तसं भेटतोच म्हणा. लग्नाची पत्रिका देखील छापलेल्या आहेत. पत्रिका जी आहे ती कम्युनिटी पोस्टला लावणार आहे. जे कोणी आमच्या इथे लग्नाला येणार आहे त्यांना प्लीज मला आधीच कळवा, जेणेकरून तुम्हाला मी ॲड्रेस प्रॉपर सांगेल किंवा माझा कॉन्टॅक्ट नंबरसुद्धा देईल. तर सगळ्यांना मला सांगा, तुम्ही येत असाल तर पक्कं सांगा पण. हां हो की नाही? सांगा माझ्या मामाच्या लग्नाला या म्हणा
माझ्या मामाच्या लग्नाला या लवकर.
लवकर. बरं, <laughs> ती येईल लवकर म्हणून तुम्ही पण लवकर या. आणि हा ऋतू इकडे खेळतोय. तर चला मी दोन मिनटं एकदा खालचा व्हिडिओ घेतो आणि मग व्हिडिओ एंड करतो. चला की हो, निघा की हो लवकर.
चला चला.
चल रे ऋतू, तुला यायचं नाही का? हाव या आता बघा आमच्या आता का शेंगा देऊ रे. आता कशा शेंगा देतो आता तुम्ही?
कशा शेंगा देऊ राहिल्या हो त्या?
त्या चवळीच्या आणि गवाराच्या.
चवळी आणि गवारीची शेंगा दिल्या तात्यांनी. राहू द्या ना तुम्हाला भाजीला खायला.
हाय बापा, लय आणेला, लय आणेला आहे ना, दे जरा.
मग आले बा तुमची.
पाय.
हे बघा, हिला ओळखता तुम्ही? तुझं नाव काय ग?
कोणी?
रितिका आहे ना?
हा.
मी ओळखतो तुला, मी व्हिडिओ बघतो तुझे.
हा बाबा, मस्त नाही.
ठीक आहे, मी मावस बहीण आहे.
हो काय?
हा, मावशी दिले की आपल्या.
हा, मी ओळखतो तिला, रितिका आहे ते.
हा, तेच म्हणलं.
मुख्य मावशी झालती, मुख्य मावशी दिले झालती ते हे झालती ते.
<laughs> चला, झालं का? घेते.
तू पाच मिनिटं घेतो की येले येले येले.
कोणाला मीच घेऊ का त्याला? चल रे बा, चल ना बा, जायचं ना आपल्या जालन्याला.
मी सामान घेते ना. गाडी जाईन गाडीत.
चल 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 चल. ती परी गेली पाय, परी गेली, परी गेली ना.
जाऊ जाऊ.
एवढं एवढं तुला यायचं नाही का?
सामान घे ना.
मम्मी सामान घेतीन, चल ना तू माझ्याकडे. मी घेऊ का?
किती थैली घे ना.
चला बापा बापा बापा, काय दिलं रे बाबा? कांदे न लसण, काय गरज आहे रे बापा?
लसण लसण, कांदे नाही आहे, लसण लसण.
चला होय समोर सानू, चल वय, काल चप्पल.
हा, धर हे घे बाबा. हे ठेवून त्याच्या.
चला.
आनंद या ना, खाली या ना. थांब पाच मिनिटं कोमल, थांब.
तो तुम्ही कधी येणार आहे?
आम्ही आठ एक दिवसानं.
आठ एक दिवसांना. साल्याचं लग्न आहे ना, आठ एक दिवसाने.
का बरं?
हां हां,
आजच्या आठ पंधरा लग्न आठ दिवस आले पाहिजे बरं.
हा ना, आठ दिवसानं.
चला, आठवणीने या लग्नाला. आत्या तुम्ही पण या हो. आणि इकडं कुठे? आठवणीने या बरं, नाही तर बोलून जासान. चला मामा, या लग्नाला. चला चला हो. चल ऋतू, तू नको येऊ. हां, बाय कर, बाय कर मम्मीला.
बाय बेटा. मग पळायला लागतो ना देवघरावरती ना.
जा, चला अंदर. चार्जर घेतले का?
चार्जर दे.
नाही, तू नाही येत, तू नाही येत.
चला मित्रांनो, आता हा व्हिडिओचा एंड करतो मी. अरे मागं देऊन टाकायचं असतं ना. ओ किती वेळ लागेल सर आम्हाला?
कसं असू दे ना, मागं उलट चांगलं राहील ते.
होय होय,
पप्पाची किशी घे, पप्पाची किशी.
किती वेळ लागणार आहे?
दहा वाजता.
तर चला, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. सोबत या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये एक रेड कलरचं हट पाठवा, जेणेकरून मला कळेल की तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ बघितलेला आहे. आणि पुढचा व्हिडिओ येईल तुमच्यासोबत एकदम भारी. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय आणि काळजी घ्या. आणि सगळ्यांना लग्नाला या काय. चला.